ए हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर welcome back to my channel Life Unscripted. आणि इथे आम्ही सासरी गेलो होतो, आमच्या इथे गावी भालेकर कोंडला. तर हर्षचा वाढदिवस होता बावीस एप्रिलला. त्याच दिवशी वाढदिवस निमित्त पूजा देखील होती आमच्या घरी. ॲक्च्युली आमच्या आईंनी म्हणजे सासूबाईंनी नवस केला होता की बाळ झाल्यावरती दरवर्षी पूजा घालणार, घरी पूजा ठेवणार. आणि इथेच पूजेची तयारी सुरू होती. आमच्या इथे जे जंगम येतात पुजारी, त्यांनी पूजा मांडली मांडायला सुरुवात केली होती. आणि जे काही मी तुमच्यासोबत शूट कर शेअर करते ना, काही थोडे शूट केले आहे, थोडेफार क्लिप्स, तर ते माझ्या पुतणीने केले आहेत. म्हणजेच माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत ना, त्यांची मुलगी, ती म्हणजे लहानच आहे, पण तिला जेवढं शक्य होईल, जसं जमेल तसं तिला म्हटलं शूट कर थोडं थोडं, आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण मी कामात होते आणि शूट करायला कोणीही नव्हतं, म्हणून तसं ती माझं ऐकते. ती खूप तिला आवड आहे या सगळ्या गोष्टींची, म्हणून तिला जसं जमलं तसं तिने शूट केलं. I hope की तुम्ही समजून घ्याल आणि तुम्हाला हे व्हिडिओज आवडतील. आणि इथे जे पुजारी आहेत ना, त्यांनी पंचामृत तयार करायला सुरुवात केली आणि आम्ही दोघी किचनमध्ये सत्यनारायणाचा महाप्रसाद जो असतो ना, प्रसादाचा शिरा, तो आम्ही तयार करत होतो. आणि खूप दगदग झाली, धावपळ झाली, पाहिजे तसं शूट करता आलेलं नाही आहे. आणि जे काही छोटे छोटे क्लिप्स मी शेअर करणार आहे ना, I hope की तुम्हाला ते आवडतील बघायला. आणि इथे पूजेला माझे लहान दीर आणि जाव बसणार होते पूजेला. आम्ही नाही बसलो, याचं कारण असं की बाकीची तयारीसुद्धा बघायची होती. पाहुणेसुद्धा थोड्या वेळात येणं म्हणजे यायला सुरुवात झाली होती, पाहुण्यांची ये जा चालू होती. काही पाहुणे येऊनसुद्धा गेले होते दुपारच्या वेळेसच. तर इथे त्याच गडबडीमुळे मला शूट नाही करता आलं पाहिजे तसं. आणि तयारी पण खूप घाईघाईत झाली. घरच्या घरी डेकोरेशन वगैरे केलं होतं आम्हीच, म्हणजे माझे भाऊ, माझे मिस्टर आणि मी, असं आम्ही मिळून डेकोरेशन केलं आणि पूजेला त्या दोघांना बसवलं होतं, लहान दिरा दिराला आणि जावेला. तर पूजेचे जे काही क्लिप्स आहेत ना, ते माझ्या जावेच्या मुलीनी शूट केले आहेत आणि बड्डेचे जे काही क्लिप्स आहेत ना, ते माझ्या लहान भावाने शूट केलं आहे. त्याला काही फारसं जमलेलं नाही त्यालासुद्धा. I hope की तुम्ही समजून घ्याल.
ओम नदी भस्मलिंगधारणम. ओम नदी भस्मलिंगधारणम.
आदर.
ओम नदी सर्वलंकार मुख्य देवी प्रतिगृहासमर्पयामि. ओम नदी सर्वलंकार मुख्य देवी प्रतिगृहासमर्पयामि. ओम श्री गंगे स्नानं गोदावरी कावेरी सरस्वती जवळम. ओम श्री महामाधिपते नमो नमः. ओम श्री परमानंद गोदावरी मूर्ति संगमामिदं स्नानं समर्पयामि. ओम ओम श्री महामाधिपते नमो नमः. ओम नतपूजार्थमंगे स्नानं गोदावरी कावेरी सरस्वती जवळम. ओम अभय सगमित वैष्णवं भवानी संगीतम. ओम अक्षराय नमो. ओम अक्षराय नमो नमः.
आणि पूजा झाल्यानंतर आम्ही डेकोरेशन केलं. तर कमेंट करून नक्की सांगा डेकोरेशन कसं झालं आहे. थोडंफार जुगाड करण्यात आला आहे डेकोरेशन करताना. आणि इथे मस्त असा बॅनर छापलेला आहे. सासऱ्यांनीच तयारी केली होती. आणि इथे केक कटिंग कर म्हणजे ॲक्च्युली केक कट करायचा होता, पण पाहुणे यायचे होते, निघाले होते ऑलमोस्ट, वाटेतच होते पोचणार. आणि तेवढ्यात म्हटलं आपण तोपर्यंत फोटोज शूट करून क्लिक करून घेऊया फोटोज. तर इथेच फोटो वगैरे काढण्याची तयारी सुरू होती. म्हटलं फोटो तरी येतील ना, नंतर कसं घाई होतात, पा पाहुणे आले ना की खूप घाई होते, म्हणून म्हटलं आधी फोटोशूट करून घेऊया. तर इथे आमचा फोटोशूट सुरू होता आणि हर्ष खूप चिडचिड करत होता, अजिबात राहत नव्हता, कारण की आहे ना त्याचं त्याची झोप पण झाली नव्हती. आणि लहान मुलं घरी असले ना की मस्ती वगैरे सुरू असते, खेळतात, तर कसं ते झोपत पण नाही. आणि तेच झालं दुपारी, कसं खूप खेळत होते, मस्ती करत होते खूप. जावेची मुल मुली होत्या जावेच्या आणि हर्ष पण त्यात, तो झोपता झोपत नव्हता खूप, त्याच्यामुळे पण तो चिडचिड करत होता. आणि एवढी सगळी माणसं बघून ना तो म्हणजे अक्षरशः घाबरला होता. त्यांनी पहिल्यांदाच एवढी माणसं बघितली होती ना त्यामुळे. आणि सगळं त्याच्यासाठी हे नवीन होतं. त्याला काय माहिती असतं ना एवढ्या लहान मुलाला की बड्डे काय असतो, एवढी मुलं एवढी माणसं आपल्याकडे काय येत आहेत, त्याला वेगळं वाटत होतं म्हणून तो रडत होता. त्या या सगळ्याची सवय नाही आहे ना त्याला म्हणून. आणि इथे गावातली सगळी मुलं, लहान मुलं आली होती आणि त्यांच्यासोबत पण आम्ही फोटोशूट केला आणि सगळ्यांना छान वाटलं. आणि हॅट पण, बड्डेची हॅट असते ना, जी टोपी असते, तीसुद्धा सगळ्यांना थो एक एक दिली. आम्ही काही जास्त मोठा साजरा नाही केला बड्डे, जसं जमलं घरच्या घरी तसं करण्याचा विचार केला. ॲक्च्युली खूप दगदग झाली इथे आमची, कारण पूजा पण होती संध्याकाळच्या संध्याकाळचीच पूजा होती चार साडेचारच्या दरम्यान आणि नंतर लगेच सात साडेसातला बड्डे साजरा करायचा होता. आणि थांबलो आम्ही थोडा वेळ, कारण पाहुणे यायचे होते म्हणून आम्ही जरा उशीर झाला केक कटिंगला. आणि हर्ष इथे बघू शकता खूप चिडचिड करतोय, त्याला टोपी नको हवी होती, त्याला कपडेसुद्धा घालायचे नव्हते, खूप असं चिडचिड करत होता.
आणि मला तर अजिबात सोडत नव्हता तो आणि कोणाकडे राहतही नव्हता.
आणि इथे नंतर मग सगळे पाहुणे वगैरे आल्यावरती हर्षचं औक्षण केलं सर्वांनी. इथे माझी आई आधी औक्षण करायला आली, त्यानंतर सासूबाई आल्या, त्यांनी औक्षण केलं. त्यानंतर आमच्या म्हणजे माझ्या जावा होत्या, त्यांनीसुद्धा औक्षण केलं. आमच्या काकी आल्या होत्या, जे आमचे ओनर आहेत घराचे, आम्ही जिथे राहतो, त्या काकीनेसुद्धा औक्षण केलं हर्षचं. आणि तो खूप चिडचिड करत होता, ऐकतच नव्हता तो. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला गरमी अजिबात सहन होत नाही. आणि त्यावेळी कसं दिवा सुरू होता, पूजे पूजेला बसलेलो ना तेव्हा तो दिवा दिवा वि विझेल म्हणून आम्ही पंखा लावला नव्हता, म्हणून त्याला खूप गरम होत होतं. आणि त्यात घरात पण खूप गर्दी झाली होती ना, म्हणून अक्षरशः त्याला खूप चिडचिड त्याची झाली होती, त्याला राहवत नव्हतं. आणि ते पटकन सगळ्यांनी औक्षण करून घेतलं. आणि हे लहान मुलं वाट बघत होती की कधी केक कट होतोय आणि कधी आम्हाला तर आम्हाला देण्यात देणार सगळे. आणि इथे औक्षण वगैरे झाल्यावरती पटकन आम्ही केक कापाय केक कट करायला घेतला. आणि खूप खूप गरम होत होतं, पंखा पण चालू करता येत नव्हता दिवा असल्यामुळे, कारण दिवा विझला असता. आणि मा <laughs> मी मेकअप केला होता तर तो काही राहिलाच नाही, मी पूर्णपणे घामाने भिजले होते. आणि पटापट करण्याचा प्रयत्न केला आम्ही, कारण हर्षसुद्धा राहत नव्हता. आणि मला सर्दी पण झाली होती, माझी सर्दी किती दिवस झाले बरीच होत नाही आहे. आणि त्यानंतर आता खोकलासुद्धा सुरू झाला. माझ्या आवाजाने तुम्हाला जर कळत असेल तर मला खोकला पण सुरू आहे आणि घसा ख खवखवतोय असा, त्यामुळे जर काही तुम्हाला म्हणजे चुकीचं वाटत असेल, माझा आवाज खराब येत असेल तर प्लीज तुम्ही समजून घ्या. इथे माझी मैत्रीणसुद्धा आली होती, दर्शना समीर गोगावले. बहुतेक जण मा माझ्या मैत्रिणीला ओळखतही असतील. आमच्या दोघींचाही चॅनल आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे life unscripted आणि तिच्या चॅनलचं नाव आहे लाईफ अनफिल्टर्ड. आणि तीसुद्धा आली होती. त्यानंतर तिने औक्षण केलं. त्यानंतर तिची मुलगी आणि जिजू कसे बाहेरच होते, बाहेर बसलेले शिवराजला घेऊन. जिजा आत आली होती तर तिलासुद्धा आम्ही घेतलं.
तिला पण म्हणजे वेगळीच अटॅचमेंट आहे आमची. मैत्रिणी कमी, बहिणीसारखं आम्ही राहतो. आणि तिला सोबत घेऊन आम्ही सगळ्यांनी केक कट केला. केक कट करताना इथे तुम्ही बघू शकता जिजा आहे, त्यानंतर मिस्टर आहेत, लहान जावेची मुलगी आहे, तिचं नाव मायरा आहे. आणि मोठ्या जावेच्या मुलीने हर्षला मांडीवर घेतलं होतं केक कट करायला आणि तो <laughs> अक्षरशः रडत होता. आणि त्यानंतर मी त्याला उचलून घेतलं आणि तो केकसुद्धा खात होता, पण तिला म्हटलं थोडं भरव, थोडंसं तिने भरवलं हर्षला आणि त्याला अजिबात गोड आवडत नाही. आणि अशा पद्धतीने आम्ही घरच्या घरी बड्डे सेलिब्रेशन केलं. आणि काहीच फोटो काही फोटो तुमच्यासोबत शेअर केले आहे. माझ्या मिस्टरांचे फ्रेंडसुद्धा आले होते. इथे सगळे गावातली लहान मुलं होती, आमचे काका काकी काकींची मुलं होती, कशिश, क कुणाल, त्यानंतर हर्ष. पण हर्ष काही फोटो काढत नव्हता आणि त्याला फोटो म्हणजे आवडतच नव्हते. एकही फोटोमध्ये तो व्यवस्थित बघत नव्हता, इकडे तिकडे बघतोय. दर्शनासोबत काही फोटोज क्लिक केले आम्ही. आणि आजचा व्हिडिओ एवढाच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. आणि प्लीज माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.